विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिका अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सुरू करूया. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे महापौर कोण आहेत? तर किशोरी पेडणेकर हे आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्रात पानशेत धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पुणे या जिल्ह्यामध्ये पानशेत धरण आहे. नेक्स्ट, देवगड चषक खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. नेक्स्ट, खालीलपैकी महाराष्ट्रातील सर्वात लहान आकाराचे वन्यजीवन अभयारण्य कोणते आहे? तर लोणार हे सर्वात लहान आकाराचे वन्यजीवन अभयारण्य आहे. नेक्स्ट, भारतातील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाची नियुक्ती रिकामी जागेद्वारा केली जाते. तर राष्ट्रपती यांच्याद्वारे केली जाते. नेक्स्ट, वेद समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर 1864ला वेद समाजाची स्थापना झालेली आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या भारतीय शहराला ग्रीन सिटी अवॉर्ड 2022 मिळाला आहे? तर हैदराबाद या शहराला ग्रीन सिटी अवॉर्ड 2022 मिळालेला आहे. नेक्स्ट, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग म्हणून कोणास ओळखले जाते? तर महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राच्या सीमेला लागलेली नाही? तर राजस्थान या राज्याची सीमा महाराष्ट्राच्या सीमेला लागलेली नाही. नेक्स्ट, भारताची पहिली जनगणना पुढीलपैकी केव्हा झाली? तर 1872ला भारताची पहिली जनगणना झालेली आहे. नेक्स्ट, मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी कोणती आहे? तर यमुना पर्यटन ही मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी आहे. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यात सर्वाधिक धावा कोणत्या संघाने केल्या आहेत? तर इंग्लंडने केलेल्या आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक पुढीलपैकी कोण होते? तर वासुदेव बळवंत फडके हे महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक आहेत. नेक्स्ट, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कुणाला आहे? तर सभापती यांना आहे. नेक्स्ट. संत जनार्दन स्वामी महाराजांची समाधी कोठे आहे? तर कोपरगाव या ठिकाणी संत जनार्दन स्वामी महाराजांची समाधी आहे. नेक्स्ट. बँक ऑफ बडोदाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी बँक ऑफ बडोदाचे मुख्यालय आहे. नेक्स्ट. आंतरराष्ट्रीय योग दिवस कधी साजरा केला जातो? तर 21 जूनला आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. खूप IMP question आहेत, नोट डाऊन करून घ्या. सेलारखिंड ही ऐतिहासिक कादंबरी कोणाची आहे? तर बाबासाहेब पुरंदरे यांची सेलारखिंड ही ऐतिहासिक कादंबरी आहे. नेक्स्ट. अहमदनगर जिल्ह्यातील रिकामी जागा हे ठिकाण अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मठिकाण आहे. तर चोडी हे ठिकाण अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मठिकाण आहे. नेक्स्ट. गीता रहस्य हा भगवद्गीतेवरील टीकात्मक ग्रंथ कोणी लिहिला? तर लोकमान्य टिळक यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. नेक्स्ट. मुंबई शहरात खालीलपैकी कोणती नदी वाहते? तर मिठी नदी वाहते. नेक्स्ट. भारताचा सर्वोच्च खेळ पुरस्कार कोणता आहे? तर मेजर ध्यानचंद हा पुरस्कार आहे सर्वोच्च. नेक्स्ट. सात बेटांचे शहर म्हणून ओळखले जाणारे शहर कोणते? तर मुंबई हे सात बेटाचे शहर म्हणून ओळखले जाणारे शहर आहे. नेक्स्ट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिर सत्याग्रह कधी केला? तर 1930ला केलेला आहे. नेक्स्ट. केसरी हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले? तर लोकमान्य टिळक यांनी केसरी हे वर्तमानपत्र सुरू केलेले आहे लोकमान्य टिळक यांनी. नेक्स्ट. भारतीय राज्यघटनेत परिशिष्ट 8 मध्ये किती भाषांचा समावेश आहे? तर एकूण 22 भाषांचा समावेश आहे परिशिष्ट 8मध्ये. नेक्स्ट. जागतिक आरोग्य संघटना WHOची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1948ला झालेली आहे जागतिक आरोग्य संघटना WHOची स्थापना. नेक्स्ट. खालीलपैकी कोणते मूलद्रव्य किरणोत्सारी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही? तर रेयान हे मूलद्रव्य. नेक्स्ट.
भारतीय राज्यघटनेनुसार कलम रिकामी जागामध्ये राज्य आणीबाणी लागू केली जाऊ शकते. तर कलम 356मध्ये राज्य आणीबाणी लागू केली जाऊ शकते. नेक्स्ट. चार उदात्त सत्य ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर बौद्ध धर्माशी संबंधित आहे ही संकल्पना. नेक्स्ट. इसवी सन 1848 ते 1856 या काळात अनेक संस्थांचे कोणी खालसा केली? तर लॉर्ड डलहौसी यांनी खालसा केलेली आहे. नेक्स्ट. पुरुष IPL 2024 खालीलपैकी कोणी जिंकला? तर कोलकाता नाईट रायडर्स यांनी जिंकलेला आहे. नेक्स्ट. महाराष्ट्रातील कोणत्या शहराला ट्री सिटी 2023 पुरस्कार मिळाला आहे? तर मुंबई या शहराला ट्री सिटी 2023 पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली? तर कलम 17नुसार करण्यात आलेली आहे. नेक्स्ट. महाराष्ट्र केसरी क्रीडा स्पर्धा रिकामी जागाशी संबंधित आहे. तर कुस्तीशी संबंधित आहे. नेक्स्ट. BMCचा अँबॅसेडर कोण आहे? तर सलमान खान हे आहेत. नेक्स्ट. थॉट्स ऑन पाकिस्तान या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थॉट्स ऑन पाकिस्तान या पुस्तकाचे लेखक आहेत. नेक्स्ट. बृहन्मुंबई महानगरपालिकेची स्थापना कधी झाली? तर 1888ला झालेली आहे. नेक्स्ट. रातआंधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर अजीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होत असतो. नेक्स्ट. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर PT Usha ह्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.